काय तुम्हाला माहीत आहे का, एक अशी भारतीय कंपनी आहे जी एअर कंडिशनरपासून ते सेमी कंडक्टरपर्यंत सर्व क्षेत्रांमध्ये आपली छाप सोडत आहे. नमस्कार मित्रांनो, कॅपिटल मूव्जमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण स्टॅलियन इंडिया फ्लोरोकेमिकल्स लिमिटेडच्या IPOबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. 2002मध्ये स्थापन झालेली ही कंपनी रेफ्रिजरंट आणि इंडस्ट्रियल गॅसेस या इंडस्ट्रीमध्ये काम करते. आता तुम्ही विचार करत असाल की हे गॅसेस नेमके कुठे वापरले जातात? एअर कंडिशनर आणि रेफ्रिजरेटर्समध्ये, फायर फायटिंग सिस्टीममध्ये, फार्मा आणि मेडिकल क्षेत्रामध्ये, ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि सेमी कंडक्टर प्रोडक्ट्समध्ये सुद्धा. कंपनीची खास ताकद म्हणजे त्यांचे डेव्हलप अँड एस्टॅब्लिश चार प्लांट्स. दोन प्लांट्स महाराष्ट्रामध्ये आहेत, एक खालापूरला तर दुसरा पनवेलमध्ये आहे. तर त्यांचा तिसरा प्लांट गिलोटला राजस्थानमध्ये आहे, तर चौथा प्लांट मानेसर हरियाणाला. या प्लांट्समध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, जे या कंपनीला बाकीच्या कंपन्यांपासून वेगळं बनवतात. आणि मित्रांनो, कंपनीचा अनुभव तर बघा, पूर्ण 20 ते 22 वर्षांचा. या काळात त्यांनी विविध गॅसचे मिक्सचर तयार करण्यात आणि नवीन फॉर्म्युलेशन डेव्हलप करण्यात आपली एक्सपर्टीज मिळवली आहे. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, कंपनीची आर्थिक कामगिरी. FY 2024मध्ये कंपनीचा ऑपरेशनल रेव्हेन्यू 233 कोटींवर पोहोचला, तर प्रॉफिट आफ्टर टॅक्स जवळपास 51% वाढून 148 कोटी झाला. आणि सर्वात महत्त्वाचं, फ्लुरोकेमिकल्स इंडस्ट्रीमध्ये या कंपनीचा मार्केट शेअर जवळपास 10% आहे. म्हणजेच प्रत्येक 10 रुपयांमागे 1 रुपया या कंपनीकडे जातो. आता IPOचे काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. IPO 16 जानेवारीला ओपन झाला आहे, तर तो 20 जानेवारीला क्लोज होणार आहे. म्हणजेच पूर्ण 5 दिवस हा IPO चालू असणार आहे. एका शेअरची किंमत 85 ते 90 रुपये प्रति शेअर असणार आहे, तर 165 रुपयांचा एक लॉट असणार आहे. तर तुम्हाला एका लॉटसाठी जवळपास 14,025 ते 14,850 रुपये लागणार आहे. कंपनी एकूण 199.45 कोटींचा IPO आणत आहे, ज्यात 160.73 कोटींचे नवीन शेअर्स असणार आहेत, तर 38.72 कोटी रुपयांचे जुने शेअर्स विक्रीसाठी असणार आहे. तर IPOमधून मिळणाऱ्या पैशांचा वापर कंपनी 95 कोटी रुपये वर्किंग कॅपिटलसाठी, 29.2 कोटी रुपये सेमीकंडक्टर आणि गॅस फॅसिलिटीसाठी, तर 21.2 कोटी रुपये रेफ्रिजरंट फॅसिलिटीसाठी यूज करणार आहे. तर मित्रांनो, फ्लुरोकेमिकल्सचा बिझनेस प्रचंड वेगाने वाढतोय. कंपनीच्या फ्युचर अपॉर्च्युनिटीजबद्दल बोलायचं झालं तर वाढता AC आणि रेफ्रिजरेटरचा वापर, भारतातील सेमीकंडक्टर उत्पादनात वाढणारा बिझनेस आणि इलेक्ट्रिक वाहनांची मागणी या सर्व क्षेत्रांमध्ये कंपनीला मोठी संधी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या IPOबद्दल काय वाटतंय? तुम्ही अप्लाय करणार आहात का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.